आज एकतीस मे जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन. आपण सर्वजण या दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. यावेळेला डब्ल्यू एच ओनी एक थीम सांगितलेली आहे. ती थीम अशी आहे की जे तंबाखूजन्य उत्पादन जे घेणारे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रापासून लहान मुलांचा बचाव करायचा आहे. तर यामुळं आपण सर्वजण पाहतो आहोत की आपल्या समाजामध्ये तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन हे आजूबाजूला करताना बरेच जण आपण पाहतो आहोत आणि या सेवनाला कुठेतरी प्रतिबंध करणं, त्याला कुठेतरी थांबवणं ही आपल्या सगळ्यांची एक जबाबदारी आहे. म्हणून आपण आजचा हा दिवस एकतीस मे तंबाखू सेवन विरोधी दिन म्हणून साजरा करतो. समाजामध्ये असणारं तंबाखू, सिगारेट, गुटखा, मावा यासारखे तंबाखू आणि तंबाखूजन्य जे पदार्थ आहेत तर या पदार्थांच्या दुष्परिणामांची कल्पना आपल्या सगळ्यांना व्हावी या उद्देशाने आपण आजच्या दिवशी आपल्या रुग्णालयाच्या वतीनं, जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं आणि सारथी युथ फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी एका पथनाट्याचं आयोजन केलं आहे, जेणेकरून पथनाट्याच्या माध्यमातून आपल्याला नेमकं तंबाखूजन्य पदार्थाचं व्यसन कसं घडतं, त्याचं दुष्परिणाम कसे घडतात आणि त्याच्यातून एखादा व्यक्ती कसा सावरला जाऊ शकतो या सगळ्या गोष्टींची कल्पना आपल्याला या पथनाट्यातून येणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी शांतपणे ह्या पथनाट्याचा आनंद घ्यायचा आहे, पथनाट्य समजून घेऊया आणि जर त्याच्या संबंधित काय प्रश्न असतील तर आपण नक्कीच पुढे बोलणार आहोत. तर आपण जास्त वेळ न घालवता, तुमच्या सगळ्यांची उत्सुकता जास्त न ताणू देता आपण पथनाट्याला सुरुवात करतो आहोत. सादर करीत आहोत सारथी युथ फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं आयोजित केलेलं पथनाट्य पथनाट्य पथनाट्य.
बघा.
नाटक बघा तर नाटक बघा,
अरे नाटक बघा तर नाटक बघा,
नाटक बघा तर नाटक बघा,
बिन पैशाचं नाटक बघा,
बिन पैशाचं नाटक बघा,
नाटक बघा तर नाटक बघा,
नाटक बघा तर नाटक बघा,
बिन पैशाचं नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा,
सखुबाई टकुबाई नाटक बघा,
सखुबाई सखुबाई नाटक बघा,
बिन पैशाचं नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा,
टोपीवाले मामा तुम्ही नाटक बघा,
टोपीवाले मामा तुम्ही नाटक बघा,
नाटक बघा तर नाटक बघा,
नाटक बघा तर नाटक बघा,
बिन पैशाचं नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा.
टिमक्याची चोलीबाई रंगाने फुलवली,
टिमक्याची चोलीबाई रंगानं फुलवली,
टिमक्याची चोलीबाई रंगाने फुलवली,
टिमक्याची चोलीबाई रंगानं फुलवली,
तुझी माझी जन्मल जोडी माझी कष्ट करीन बाय गो,
तुझी माझी जमल जोडी माझी कष्ट करीन बाई गो,
तुझी माझी जम्मल जोडी माझी कष्ट करीन बाय गो.
तुझी माझी जमल जोडी माझी कष्ट करीन बाय गो.
तंबाखूचं व्यसन आता करायचं नाही गो.
तंबाखूचं व्यसन आता करायचं नाही गो.
करेल त्याला करू द्यायचं नाही गो.
करील त्याला करू द्यायचं नाही गो.
तंबाखूचं व्यसन आता करायचं नाही गो.
तंबाखूचं व्यसन आता करायचं नाही गो.
करेल त्याला करू द्यायचं नाही गो.
करील त्याला करू द्यायचं नाही गो.
टिमक्याची टोली बाई रंगाने फुलवली.
टिमक्याची टोली बाई रंगण फुलवली.
तुझी माझी जम्मल जोडी माझी कष्ट करीन बाय गो.
तुझी माझी जमल जोडी माझी कष्ट करीन बाय गो.
सिगरेटचं सेवन आता करायचं नाही गो.
सिगरेटचं सेवन आता करायचं नाही गो.
सिगरेटचं व्यसन आता करायचं नाही गो.
सिगरेटचं व्यसन आता करायचं नाही गो.
चार चौघात सिगरेट आता ओढायची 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 नाही गो.
कष्ट करीन बाय माझे कोलन करीन बाय.
कष्ट करीन बाय माझे कोलन करीन बाय.
हे कष्ट करीन बाय माझ्या कोलन करीन बाय.
कष्ट करीन बाय माझे कोलन करीन बाय.
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सारथी युथ फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं वैदुवस्ती येथे आयोजित आपल्यासाठी खास एकतीस मे जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिनाच्या निमित्ताने आम्ही आपल्यासाठी एक पथनाट्य घेऊन आलेलो आहोत. तर आमच्या नाटकाचं नाव आहे, आमच्या पथनाट्याचं नाव आहे, आमच्या नाटकाचं नाव आहे
दिस दिसना दिस दिसना, शोध कुठं, शोध कुठं, शोध कुठं.
हा दिसली ग बाई दिसली, दिसली ग बाई दिसली.
अगं सकू,
वय, आले आले.
अगं सकू,
वय वय, आले आले.
अगं या खावा पण तंबाखू.
काय तंबाखू? अरे तुला भाजीपाल्याच्या बाजारात विकू का जनावरांच्या बाजारात विकू?
बघ गं ठकू.
उष्ट्या काय म्हणतात डाकू? अगं चाल बाई, तुझा काय, माझा ना मिस्त्री लावायचा टाइम झालाय. मिस्त्री नाही ना लावली जीवाला कसं करमतच नाही बघ. काय मिश्री? अगं इडी बिडी झालीस की काय तू? तुला माहित आहे ना व, तंबाखूमुळं आणि त्या मिश्रीमुळं काय काय होतंय ते सांग बरं, काय काय होतं ते तंबाखू आणि मिश्रीमुळं? अगं तुला तर माझ्यावर भरोसाच नाही बघ. त्या आता ऐक ह्यांच्याकडूनच, त्या तंबाखूमुळं आणि त्या मिश्रीमुळं काय काय होतंय ते. अरे तुम्ही बघताय काय? सांगायला त्या तंबाखूमुळं आणि त्या मिश्रीमुळं काय काय होतंय ते.
तंबाखू खाल्ल्यामुळे ना तोंडाचा घसा कॅन्सर होतोय म्हणे. तंबाखू खाल्ल्यामुळे आहे ना दर आठवड्यातून झाल्या मृत्यू होतोय म्हणे.
आणि ज्या बायका मिश्री लावतात ना त्यांना आणि त्यांच्या बाळाला लय धोका होतो म्हणे या तंबाखूचा. आणि मी तुला एक सांगू का, त्या तंबाखूमुळं हृदयरोग पण होतोय म्हणे.
हा, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तंबाखू खाल्ल्यामुळे लैंगिक अडचण येते आणि भविष्यात मूल बी होत नाही म्हण.
ठकू ऐक ग, तू माझ्या जीवाची जीवलग मैत्रीण आहेस म्हणून मी तुला सांगते, ते सोडून ते मिसरी लावायची, नाहीतर तू पण एक दिवस जाशील बघ, मग मी कोणाच नाही ठकू म्हणू.
हे गप गप, मला काय बी नाही होत.
चल बाई, जाऊ दे तुझं काय. या वरचाळीतला शिवाचा भाव वारलाय ना व, त्याचं ते आज निवत दाखवायचंय बघ, तिथं जायचंय बघ मला.
अगं होय की ग.
चल चल.
लाल लाल पागोटे गुलाबी शेला, ए लाल लाल पागोटे गुलाबी शेला, तंबाखू खाणारा मेला त्याच्या मातीला चला. ए तंबाखू खाणारा मेला त्याच्या मातीला चला. ए लाल लाल पागोटे गुलाबी शेला, ए लाल लाल पागोटे गुलाबी शेला, मावा खाणारा मेला त्याच्या मातीला चला. अरे मावा खाणारा मेला त्याच्या मातीला चला. ए लाल लाल पागोटे गुलाबी शेला, ए लाल लाल पागोटे गुलाबी शेला, सिगरेट ओढणारा मेला त्याच्या मातीला चला. अरे सिगरेट ओढणारा मेला त्याच्या मातीला चला. अरे लाल लाल पागोटे गुलाबी शेला, अरे लाल लाल पागोटे गुलाबी शेला. अप्पा
मी म्हटलं तंबाखू खाऊ नको म्हणून, तरी बी ऐकलं नाही र देवा. आता मी काय करू? अरे शिवा, हो बोल, जा बाबा, बापाला निवद दाखव.
अप्पा.
अप्पा,
ए शिवा, ए पोरा, इकडच्या अंगाला येऊन बस, म्हणजे कावळा कसा चटकन जाशील बघ.
आधी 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 अ राज आधी.
अरे शिवा, ओ मोर, आणि विचार, तुझ्या बापाची शेवटची इच्छा काय होती का? वय वय, बरोबर बोलल्या शांताबाई.
अप्पा, सांगा मला तुमची शेवटची इच्छा काय होती ते.
अरे शिवा, येडा का खुळा तू? दगड कुठं बोलत असतोय?
अरे शिवा, आठव जरा, तुझा बाप तंबाखू खाऊन खाऊन कॅन्सर होऊन मेला. आता तू बी तेच करतोय वय? मला वाटतं तू तंबाखू खायची सोडावी म्हणून ही तर इच्छा असेल तुझ्या बाची. तंबाखू खाणार नाही म्हणून शपथ घे आणि मग बघ कावळा कसं चटकन राशीव जाते.
होय, सत्यानाश झाला त्या तंबाखू आणि त्या मिश्रीचा. मी बी आजपासून ती मिश्री लावणार नाही आणि कुणाला बी लावू देणार नाही. लई मंगाई काय की तंबाखू लावायची लावतं सांग तुला घातलाच चुलीत. यमुनाबाई पाटली म्हणतात मला बी. आजच सातशेला शिरप्याला दंड द्यायला लावते साऱ्या गावात. जर कोणी गावात तंबाखू खाताना किंवा विकताना दिसला, त्याला तिथंच धरून ठोकला.
अप्पा, आजपासून आजपासून मी तंबाखू खायची तुमच्यासाठी सोडली. आज आज मी अनाथ झालोय, पण माझ्यासारखं पण माझ्यासारखं मी कुणाला बी अनाथ होऊ देणार नाही अप्पा, कुणाला बी अनाथ होऊ देणार नाही.
जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन साजरा करताय ना? मग तंबाखूलाही भारत देशातून हद्दपार करताय ना?
तिरंगाला देऊया कडक सलामी आणि बंद करूया त्या तंबाखूची गुलामी.
तंबाखू ना कुणी खाणार ना कोणाला खाऊ देणार. तंबाखूला आम्ही सारे मिळून आमच्या भारत देशातून हद्दपार करणार.
तिरंग्याला साक्षी मानून तंबाखूला देऊ फेकून.
भारत माता की जय म्हणून तंबाखूला देऊ टाकून.
आज एकतीस मे जागतिक तंबाखू सेवन दिनाविरोधी.
तर शपथ घेऊया तंबाखू व्यसन मुक्तीची
आणि वाट धरूया चांगल्या आणि उत्तम आरोग्याच्या भक्तीची.
तर चला तर मग आपण सर्वजण मिळून जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिना- दिनाच्या निमित्ताने हात पुढे करूयात आणि शपथ घेऊया. सर्वजण उभं राहतात.
म्हणेल माझ्या पाठीमागे सर्वांनी शपथेचं वाचन करायचंय. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी म्हणून मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या आधिपत्याखाली या जिल्ह्यातील आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तसेच तंबाखू मुक्त कार्यालय करेल. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.